Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड या ठिकाणी आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवार सायंकाळी सात वाजता श्री गुरुनानक देवजी यांच्या एकशे छप्पनाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सौभाग्यवती ज्योती जाधव मॅडम, समता दूत बार्टी नांदेड, तसेच सामाजिक कार्यकर्ते सुभाषदादा लोखंडे यांची या मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दिगंबर दादा हनुमंते, राहुल गायकवाड, सौभाग्यवती सुरेखा गायकवाड, राहुल बहादुरे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमास अभ्यासिकेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी होत्या. कार्यक्रम सुनियोजित, शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडला, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.